ये जन्मभूमी भारत, ये कर्मभूमी भारत, हे वंदनीय भारत, अभिनंदनीय भारत. सर्वप्रथम या भारत मातेच्या श्रीचरणी नतमस्तक होऊन आज या ठिकाणी आपल्या देशाचे माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयीजी एका ठिकाणी एका कवितेमध्ये असे म्हणतात, ये भारत कोई भूमि का टुकड़ा नहीं है, ये जीता जागता राष्ट्रपुरुष है. ये वंदन की भूमि है, ये अभिनंदन की भूमि है, ये अर्पण की भूमि है, समर्पण की भूमि है. इसका ये कोई इसकी नदी नदी हमारे लिए गंगा है, इसका कंकर कंकर हमारे लिए शंकर है. हम जिएंगे तो इस भारत माँ के लिए और मरेंगे तो इस भारत माँ के लिए. और मरने के बाद भी अगर कोई हमारी इस बहती हुई गंगा में हमारी अस्थियों को कान लगा के सुनेगा तो एक ही आवाज पाएगा, बोलो भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. आज या ठिकाणी जयपूरचे, राजस्थानची राजधानी जयपूर येथील राज राजभवनामध्ये आम्ही एक नवीन संकल्प करत आहेत का अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने दुसरे अखंड हिंदुस्थानचे हिंदुस्थानचे आराध्य दैवत स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जन्मभूमीचा आम्ही थीम पार्क उभारणार आहोत. आमच्या स्वातंत्र्यवीर सावरकर थीम पार्कच्या वतीने मी या ठिकाणी आज जाहीर करतो, आजच्या या शिव जयंतीच्या निमित्तानं जयपूर येथील राज्यपाल भवनाच्या प्रांगणातून स्वातंत्र्यवीर सावरकरांची थीम पार्क भगूर येथे मी निर्माण करणार आहेत. आमची दुसरी मागणी एक आहे, नाशिक विमानतळाला स्वातंत्र्यवीर सावरकरांचे नाव देण्यात यावे. तिसरं आमची माझी मागणी आहे की आपल्या रा लोकसभेच्या प्रांगणामध्ये छत्र स्वातंत्र्यवीर सावरकरांचा पुतळा उभारण्यात यावा आणि थीम पार्कसाठी लोकसभेच्या बाजूला दहा एकर जागा देण्यात यावी. अशी ह्या तीन मागण्यांच्यासाठी आमची जी समिती आहे, स्वातंत्र्यवीर सावरकर समिती, तिचा मी राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने सर्व हिंदुत्ववादी जनतेला, तमाम भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकारला एक मी विनंती करतो, ह्या आमच्या मागण्या लवकरात लवकर आपण पूर्ण कराव्या आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांचा जो हिंदुत्वाचा ही ज्योत अखंड हिंदुस्थानवर प्रस्थापित करावी या उद्देशाने मी दत्ताजी कदम, स्वातंत्र्यवीर सावरकर समिती राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने मी आवाहन करीत आहे दोन्ही सरकारांना. जय हिंद, जय भारत.